राम राम मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर आता आपण करत आहे आपल्या मिरची प्लॉटला दुसरं ड्रिंचिंग. आणि दुसरं ड्रिंचिंग हे पण खूप महत्त्वाचं आहे. जसं पहिलं ड्रिंचिंग महत्त्वाचं होतं, तर पहिल्या ड्रिंचिंगमध्ये तुम्हाला माहीत आहे आपण काय घेतलं होतं, मॅग्नेशियम सल्फेट घेतलं होतं एकरी एक किलो आणि त्यात झिंक सल्फेट घेतलं होतं आपण एक किलो प्रति एकराच्या हिशोबाने मी सांगत आहे. आणि त्याच्यासोबत आपण घेतलं होतं एक लिटर प्रति एकराला सॉईल चार्जर. तर असा आपला पुरा पहिला डोस होता. आता आपण दुसऱ्या ह्याच्यात तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलं आहे. त्याच्यात आपण घेतलं आहे मायक्रोन्युट्रिएंट. दुसरं जे ड्रिंचिंग आहे त्याचं मी सांगत आहे आता तुम्हाला. दुसरं जे ड्रिंचिंग चालू आहे त्याचं आपलं सांगत आहे मी तुम्हाला की त्याच्यासोबत आपण घेतलेलं आहे मायक्रोन्युट्रिएंट एकरी एक किलो. हे बघू शकता, त्याच्यात सगळे कंटेंट आहे, झिंक, बोरॉन, मॅग्नेशियम, सगळं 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 धतीनपुरा सगळं आहे याच्यात. मिगल नावाने आहे, साडेसातशे रुपयाची दोन किलोची बॅग आहे ही. आणि त्याच्यासोबत हे मायको चार्जर राहिलं होतं हे आपलं, तर हे पण आपण ड्रिंचिंग याची करून घेणार आहे. हे पण आपलं उरलं होतं तर त्याच्यात त्याच्यामध्ये तर नाही आहे, पण आपण हे टाकून दिलं आहे सध्या. आणि हे बघा, आपण इथं पूर्ण पाणी तयार करून घेतलं. दोन टाक्या दोन टाक्या आपल्याला लागतात ड्रिंचिंगसाठी. एक टाकी एका एकराला, दुसरी टाकी दुसऱ्या एकराला. तसं आपला पुरा डोस आहे आता हा टाकणार आपण. आणि ॲग्रोस्टार कंपनीचं आपल्याकडे पॉवर जेल होतं, बायोस्टिम्युलेटर आहे हे, तर हे पण आपण याच्यात ॲड केलेलं आहे. आणि सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता आपली मिरचीची काय कंडिशन आहे. यांनी फरदडं काढणं चालू केलेले आहे. आणि सकाळीच आपण एक स्प्रे घेतला याच्यावर. स्प्रेचा व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवर टाकला आहे, तो जाऊन बघून घ्या काय शेड्यूल आहे. तर संपूर्ण ड्रिंचिंग जे आहे ते आपण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून करत आहे. आज आपल्याला दहावा दिवस आहे ना, तर दहाव्या दिवशी आपलं ड्रिंचिंग पण आहे आणि फवारणी व्यवस्थापन पण आहे. सकाळी आपण फवारा घेतला आहे आणि आता आपण ड्रिंचिंग घेतो पूर्ण आपल्या फारीला. तर जे ड्रिंचिंग आहे ते चुकवू नका मित्रांनो. ड्रिंचिंगमुळे फायदाच फायदा होणार तुमचा. दोन तीन ड्रिंचिंग तुम्ही हाताने करा आणि चौथ्या नं तीन ड्रिंचिंग झाल्यावर तुम्ही त्याला खालून देऊ शकता डायरेक्ट ड्रीपमधून. काय होतं पहिल्यांदा त्याचं जे रूट्स असतात ते एवढ्यापर्यंत डेव्हलप असतात, तर त्याला जागेवरच आपण पूर्ण व्यवस्थापन केलं पाहिजे. नाही तर आपण ड्रीप आता इथं राहते बघा, इथं इथं ड्रीपर आहे आणि झाडा आणि झाडाचा आणि ड्रिपर अंतर बघा किती आहे. त्यामुळं जर आपण ड्रीपनं दिलं तर खत हे इथच्या इथं भेटून जाईल, झाडाला भेटणार नाही. तर म्हणून आपण पहिली ड्रिंचिंग हे पहिली, दुसरी, तिसरी ड्रिंचिंग आपण तीन ड्रिंचिंग होत असेल तर मजुराच्या सहाय्याने करा, स्वतः करा, स्वतः करा, जागेवर करा एकदम. थोडं थोडं पाणी प्रत्येक झाडाला जर भेटलं तर मस्त आपल्या पांढऱ्या मुळाची पण वाढ होते, मायक्रोन्युट्रिएंट पण भेटते, सगळ्या गोष्टी त्याला जागेवर भेटते.
तर असा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. सर्वत्र शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जे मिरची उत्पादक शेतकरी आहेत त्यांना शेअर करा. आणि सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीने आपण हे सर्व फवारणी व्यवस्थापन सगळं सगळं मिरचीचं आपण सगळं व्यवस्थापन सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीने करत आहे. तर असेच पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.